नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे रेनकोट व गनबुटाचे वापराबाबत. चला तर कार्यक्रमाला सुरुवात करूया. जी मंडळाची आपली जी सूचना निघाली ती या प्रकारे आहे. मंडळातील नोंदीत व कार्यरत सुरक्षा रक्षकांना सूचित करण्यात येते की दिनांक 4/4/2000 पासून रेनकोट व गनबुटाचे वाटप सुरू करण्यात येत आहे. तरी पात्र सुरक्षा रक्षकांनी शाखा कार्यालय, मध्यवर्ती कार्यालय, सानपाडा, नवी मुंबई येथून रेनकोट व गनबुटाचे प्राप्त करून घ्यावे. सोबत मूळ ओळखपत्र नसल्यास रेनकोट व गनबूट देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. सर्व सुरक्षा रक्षकांना विनंती आहे की त्यांनी आपलं जे रेनकोट व गनबूट प्राप्त करण्यासाठी जात असतं, आपल्यासोबत ID, आपलं ओरिजिनल ID card असणे गरजेचे आहे. अजून एक माहिती सुरक्षा रक्षकांनी घ्यावी की रेनकोट गनबूटच्या व्यतिरिक्त स्वेटर, चामडी शूज आणि इतर किट बोर्डामध्ये उपलब्ध आहेत. ज्यांनी कोणी नाही घेतले असतील ते जाऊन बोर्डामधून घेऊ शकतात. आणि जर तुम्ही रेनकोट घेत असाल, साईज चेक करणे खूप अत्यंत गरजेचे, कारण तिकडे वेगवेगळे प्रकारचे साईज अवेलेबल आहेत, मीडियम, लार्ज आणि एक्स्ट्रा लार्ज, की जे ओव्हर साईज असतात. जेणेकरून तुम्ही जर मीडियम साईजचे असाल आणि तुम्ही लार्ज किंवा ओव्हर साईज घेतलात ते तुमचा काही उपयोगाचे नाही. त्यासाठी तुम्ही बोर्डातून घेताना एक प्रत्येक साईज शूज असेल, शूजचं साईज चेक करून घेणे, कारण शूजवरती नंबर दाखवला जातो 8 नंबर आणि तुम्ही जाऊन चेक करता तर घरी जाऊन तर ते कमी साईजची असते. त्यासाठी तुम्ही ते बोर्डामध्ये त्याच ठिकाणी ते चेक करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला परत परत बोर्डामध्ये ये जा करण्याची गरज नाही आहे. सुरक्षा रक्षकांनी नोंद घ्यावी की आपलं जे मंडळ आहे सानपाड्याला त्याचा संध्याकाळचं जे टायमिंग आहे 5 वाजेपर्यंत आहे, जेणेकरून तुम्ही 5च्या नंतर येऊ नका, जेणेकरून ते मंडळ बंद झालं तुमचा वेळही वाया जातो. फर्स्ट शिफ्ट करत असाल तर फर्स्ट शिफ्ट करून तो लगेचच आपले साहित्य घेण्यासाठी तुम्ही मंडळामध्ये येऊ शकता. जे सेकंड असेल तर तुम्ही सकाळ सकाळ जाऊ शकता, 9पर्यंत, 9ला गेला तर चालू होतो वाटप आपला. आणि जर नाईट असेल तर हरकत नाही, तुम्ही सकाळी जावा किंवा दुपारी जावा, जेणेकरून तुम्ही इतर आपले साहित्य घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या मंडळाची काय माहिती हवी असतील किंवा नवीन नवीन काय सूचना निघाल्या असतील तर तुम्हाला माझ्या या आमची सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मिळू शकते. त्यासाठी तुम्ही आपल्या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.